महाराष्ट्रात खूप कमी गावे आहेत जे इतिहास तसेच गावातील वास्तुस्थापत्यासाठी ओळखले जातात. अशा मोजक्या गावांपैकीच एक गाव म्हणजे ब्राम्हणी. नगर शहरापासून डोंगरगण वांबोरी घाटमार्गे 40 किलोमीटर अंतरावर असलेलं ब्राम्हणी हे सुंदर गाव. गावात प्राचीन बल्लाळाई देवी, बल्लाळेश्वर महादेव मंदिर व एक पुरातन शिवमंदिर आहे. ही सर्व मंदिरे यादवकालीन असून गावात याच कालखंडात बांधली गेलेली व सध्या पुरातत्व विभागाने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेली एक प्राचीन बारव देखील आहे. सद्प्रभू रामचंद्र वनवासात असताना या परिसरातून गेले. या परिसरात असताना प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांनी शिव आराधनासाठी महादेवाची जी ठिकाणे निवडली त्या ठिकाणी आज ही मंदिरे उभी आहेत असे स्थानिक लोक सांगतात. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असणाऱ्या ब्राम्हणी गावी. ब्राम्हणी गावात पुरातत्व खात्याच्या ताब्यात असणारी सुंदर मंदिर वजा बारव असून या बारवेचा जुन्या काळात पाणी पुरवठ्यासाठी वापर होत असे. भारतीय पुरातत्व विभागाने ताब्यात असलेल्या मध्ययुगीन काळातील मंदिर वजा बारवेचा जीर्णोद्धार केला आहे. या बारवेचा साधारण काळ हा 800 ते 1000 वर्षापूर्वीचा असावा किंवा 1200 वर्षापूर्वीचा असावा असे अभ्यासकांचे मत आहे. परंतु ठोस असा पुरावा नसल्याने याबाबत नक्कीच सांगणे कठीण आहे. पण नक्कीच ही बारव खूप जुनी आहे. या बारव्याचे चिरे ढासळले होते. हे संरक्षित स्मारक असल्याने पुरातत्व विभागाने दगड नीट रचून हे सुस्थितीत आणले आहे. सुमारे 100 फूट लांब रुंद असलेल्या या बारवेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे बारव व शुष्क सांधी प्रकारातील मंदिर एकत्रच आहे. अशा प्रकारची रचना कमी ठिकाणी पाहायला मिळते. मंदिराचे खांब वैशिष्ट्यपूर्ण असून ते चांगल्या अवस्थेत आहे. मंदिरात शिवलिंग असून आतील बाजूस काही मूर्त्या आपल्याला पाहावयास मिळतात. पुरातत्व खात्याने ही जागा आपल्या ताब्यात घेतल्याने तेथे चांगल्या प्रकारे स्वच्छता व सोय केलेली आहे. बारव म्हणजेच पायऱ्यांची विहीर. आजूबाजूला तळी अथवा तलाव हा पाण्याचा मोठा साठा असल्याने त्याच्यापासून येणारे झरे शोधून त्या ठिकाणी अशा प्रकारच्या पायऱ्यांचे विहीर चौरस किंवा आयताकृती व षटकोनी आकारात बांधल्या जातात. पुरातन जलव्यवस्थेचा हा एक उत्तम नमुना आहे.
या ठिकाणी धार्मिक कार्यासाठी किंवा पाण्यासाठी स्त्रिया जमत असत व त्यानिमित्ताने त्यांना एकत्रित येण्याची संधी मिळत असे. आता अशा बारवांचे स्वरूप हे अत्यंत कमी राहिले आहे. त्यामुळे ज्या बारव आहेत त्यांचे संवर्धन करून त्याचे दीपोत्सव करून आपण या बारवांना एक वेगळी पर्यटनाचे क्षेत्र म्हणून विकसित करू शकतो. बारव हे नाव लांबी मोजण्याच्या बाव या मापावरून आले असावे असे वाटते. 12 बाव लांब असलेल्या या वास्तूला बारव असे संबोधले गेले असावे. अनेक वेळेला बारवेला कुंड, पुष्करणी अथवा जलमांडवी या नावानेही संबोधले जाते. या बारवेकडचा भाग अत्यंत शांत, निर्मळ व सुंदर आहे. बाजूला चाफ्याची व इतर प्रकारची शोभिवंत सुगंधी फुले असल्याने आणि आवारा मोठा असल्याने अत्यंत शांत असे वातावरण येथे आहे. परिसरात काही सुंदर मूर्ती व इतर भग्नावशेष आपल्याला पाहायला मिळतात. शांत अशा सुंदर परिसराचा अनुभव घेण्यासाठी ही बारव एकदा नक्कीच पाहिली पाहिजे व डोळ्यांचे पारणे फेडले पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.